विधानसभा निवडणुकीनंतर राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय ते मुंबई महापालिका निवडणुकीकडं. या निवडणुकीत मनसेसोबत युती करण्याचे संकेत भाजपनं स्पष्ट दिलेत. राज ठाकरे यांच्या मनसेशी आमचे विचार जुळतात, विधानसभेत त्यांना सोबत घेता आलं नसलं तरी महापालिका निवडणुकीत मनसेच्या साथीनं रिंगणात उतरू असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. त्यामुळे महापालिका इलेक्शनमध्ये भाजपा मोठा डाव टाकण्याच्या तयारीत असल्याचं दिसतं. मनसेशी युती करून भाजप ठाकरेंच्या सेनेला शह देणार, शिंदेंचे पंख छाटण्यासाठी त्यांचाच गेम करणार, विधानसभेप्रमाणे पालिकेतही मनसेचा केवळ वापर करून घेणार. भाजपचा नेमका प्लॅन काय जाणून घेऊया आजच्या या भागात. नमस्कार, मी नितीन शिंदे बोल बिंदासमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. लोकसभा निवडणुकीत मनसेनं महायुतीला पाठिंबा दिला तर विधानसभा निवडणूक स्वबळावर लढवत अप्रत्यक्षपणे भाजपला सहाय्यभूत भूमिका घेतली. शिवडी, माहीम, वरळीसह अनेक मतदारसंघात मनसेनं चांगली मतंसुद्धा घेतली. मात्र राजपुत्र असलेल्या अमित ठाकरेंना माहीममध्ये पराभव पत्करावा लागला. शिंदे गट आणि मनसेच्या वादात ठाकरे सेनेनं ही जागा जिंकली तर काही मतदारसंघात मनसेच्या उमेदवाराचा युतीच्या उमेदवारांना लाभ झाला. असं असलं तरी दहा जागा जिंकत ठाकरेंनी मुंबईत आपला जनाधार असल्याचं दाखवून दिलं. त्यामुळे ठाकरेंचं साम्राज्य उद्ध्वस्त करायचं असेल तर मनसेची साथ आवश्यक असल्याचं भाजपाच्या नेत्यांना वाटतं. मुंबई महापालिका ही सोन्याची अंडी देणारी कोंबडी म्हणून ओळखली जाते. आजवर पालिकेवर शिवसेनेचंच वर्चस्व राहिलंय. राज्यातली सत्ता मिळाली नाही तरी चालेल, पण मुंबई मनपावर शिवसेनेचाच भगवा फडकला पाहिजे यावर सेनेचा सुद्धा कायम कटाक्ष राहिला. मागच्या पंचवीस वर्षापासून ठाकरेंचं मुंबईवर निर्विवाद वर्चस्व राहिलं. दोन हजार सतराच्या निवडणुकीत शिवसेना विरुद्ध भाजप अशी जोरदार फाईट झाली. या निवडणुकीत दोनशे सत्तावीसपैकी सर्वाधिक चौऱ्याऐंशी जागा जिंकत शिवसेनेनं आपलं महत्त्व पटवून दिलं. भाजपनं ब्याऐंशी, काँग्रेसनं एकतीस, राष्ट्रवादीने नऊ तर मनसेनं सात जागावर विजय मिळवला. तर अपक्षांनी चौदा जागा मिळवल्या होत्या. मनसेच्या नगरसेवकांनी सुद्धा सेनेत येणं पसंत केलं. त्यानंतर शिवसेनेच्या नेतृत्वाखाली काँग्रेस, राष्ट्रवादी अपक्षांनी सत्ता स्थापन केली आणि पाच वर्षाचा कार्यकाळ सुद्धा पूर्ण केला. मात्र तेव्हापासून पालिकेची निवडणूक होऊ शकलेली नाही. शिवसेनेच्या फुटीनंतर अनेक माजी नगरसेवकांनी शिंदे सेनेची वाट धरली. लोकसभेनंतर हा पक्षप्रवेश आटला खरा, पण मनपा निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा ठाकरे सेनेतून आउटगोईंग सुरू होऊ शकतं असं म्हटलं जातं. असं असलं तरी ठाकरे ब्रँडला मानणाऱ्या मुंबईकरांची संख्याही मोठी आहे. म्हणूनच दुसरा ठाकरे ब्रँड सोबत घेऊन उद्धव ठाकरे यांना शह देण्याची रणनीती भाजपकडून आखण्यात आली. राज ठाकरे यांनी आता हिंदुत्वाचा झेंडा हाती घेतलाय. पक्षाचा ध्वजसुद्धा बदललाय. फडणवीस यांनीही मनसेचे आमचे विचार जुळतात असं स्पष्टपणे सांगून टाकले. त्याचसोबत मनसेचा आम्हाला फायदा झाला याची कबुलीसुद्धा फडणवीस देतात. स्वाभाविकच मनसेला सोबत घेऊन ठाकरेंना रोखण्याचा भाजपाचा प्रयत्न राहू शकतो. लोकसभेत भाजपाला अपयश आलं, मात्र शिवसेना शिंदे गटाचा स्ट्राईक रेट चांगला राहिला. विधानसभेतही त्यांची कामगिरी चांगली राहिली. त्यांनी सत्तावन्न जागा जिंकल्या. मुख्यमंत्री म्हणून छाप पाडणारे शिंदे हे आता चांगल्या खात्यांसाठी अडून बसलेत. भाजपाच्या साथीनं शिंदेंनी आपली ताकद वाढवली खरी, पण त्यांना अधिक डोईजड होऊ देता कामा नये हे भाजपनं ओळखलंय.
मनसेला सोबत घेतलं तर आणखी एक वाटेकरी निर्माण होणार, यातून शिवसेना शिंदे गटालाही अप्रत्यक्षपणे डॅमेज करता येईल असं भाजपला वाटत असलं पाहिजे. माहीमच्या जागेवरून शिंदे गट आणि मनसेत झालेला संघर्ष सर्वांना ठाऊक आहे. या निवडणुकीत शिंदे गटामुळं आपल्या पुत्राचा पराभव झाल्याची बोच राज यांच्या मनात असेल, त्यामुळे या ना त्या माध्यमातून शिंदे गटावर कुरघोडी करण्याची संधी मनसे सोडणार नाही असं मानलं जातं. महापालिकेत दोन सेनांमध्ये सत्ता संघर्ष होणार हे केवळ सांगायला नको, त्यात मनसेच्या रूपानं नवा भिडू आणायचा आणि आपला कार्यभाग साधायचा असं भाजपच्या डोक्यात असल्याचं सांगण्यात येतं. स्वबळावर महापालिका जिंकता येणार नाही याची भाजपला जाणीव आहे, म्हणूनच त्यांनी आता डबल गेम सुरू केल्याचं बोललं जातं. विधानसभा निवडणुकीत माहीममध्ये भाजपनं सुरुवातीला मनसेला पाठबळ दिलं, मात्र नंतर पुन्हा शिंदे गटाच्या सरवणकरांसोबत असल्याचं सांगितलं. त्याचा फटका अमित ठाकरेंना बसला. शिवडीत महायुतीनं बाळा नांदगावकर यांना पाठिंबा दिला, पण युतीची एकगट्टा मतं मनसेकडे वळवता आली नाहीत, त्यामुळे नांदगावकर पडले. हे बघता महापालिकेतील युती भाजप केवळ स्वतःच्या फायद्यासाठी करणार की त्यातून मनसेचं हित साधलं जाणार हे पाहावं लागेल. सेना, मनसे, स्वाभिमानी शेतकरी संघटना, रासप सह वेगवेगळ्या घटक पक्षांचा तेवढ्यापुरता वापर करून घेणं आणि नंतर त्यांचाच करेक्ट कार्यक्रम करणं हे भाजपचं पूर्वापार धोरण राहिलं आहे. त्यामुळे राज ठाकरे यांची भूमिका काय राहणार हे पाहणंसुद्धा महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं, मुंबई महापालिकेत भाजप आणि मनसे एकत्र येतील का? आणि एकत्र आले तर ठाकरेंच्या किंवा शिंदेंच्या शिवसेनेचा गेम होईल का? तुम्ही कमेंट करून सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.